नायगाव विधानसभा मतदारसंघ सकल मराठा समाजाच्या वतीने श्री क्षेत्र महादेव मंदिर गगनबीड येथे बैठक घेण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात मराठा बांधव उपस्थित होते. नायगाव विधानसभा मतदारसंघातील सकल मराठा समाजाच्या वतीने असा निर्धार करण्यात आला की आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत नायगाव क्रांतिकारी विधानसभा म्हणून मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील जो उमेदवार देतील तोच निवडून आणण्याचा निर्धार आज सकल मराठा समाज नायगावच्या वतीने श्री क्षेत्र महादेव मंदिर गगनबीड येथे शपथ घेऊन करण्यात आला.
ना जय शिवराय. आज नियोजित ठरल्याप्रमाणे तीस जुलै महादेव मंदिर गंगनबीड या ठिकाणी नायगाव विधानसभा सकल मराठा समाजाच्या वतीनं जो काही सर्वसामान्य गावगाड्यातील तरुणांचा, सकल मराठा समाजाचा जो काही निर्धार आहे, गेल्या एक वर्षापासून आमचे प्रेरणास्थान आदरणीय मनोजदादा जरांगे साहेब जो काही आपल्या समाजाच्या लेकरांसाठी, गावगाड्यातील गोरगरिबांसाठी लढा देत आहेत, त्यांच्या आदेशानुसार येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्र सरकारकडून वारंवार त्यांच्यावर अन्याय किंवा न्याय मिळण्यासाठी अत्यंत अडचणी येत असल्या कारणाने मनोजदादांचा आदेश आहे आणि त्या आदेशानुसार दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये ची ठिणगी आज या नायगाव विधानसभेच्या माध्यमातून या ठिकाणी पडली. आणि आपण पाहताय की गेल्या बऱ्याचशा गावगाड्यातील गोरगरीब सर्वसामान्य आमच्या कोणत्याही कुटुंबामध्ये कोणी आमदार किंवा खासदार असलेला प्र मनोजदादा जरांगे साहेब त्यांनी दगड जरी दिला त्या नायगाव विधानसभेमध्ये पहिला झेंडा लावण्यासाठी महादेवाची शपथ घेऊन आमच्या मायबापाची शपथ आम्ही घेतो आणि मनोजदादांच्या त्या दगडाला सुद्धा आम्ही या ठिकाणी हजारोंच्या संख्येने निवडून आणण्याचं आम्ही वचन या ठिकाणी घेण्यासाठी.
एक मराठा.
मी शासन एकही आमदार, शंड आमदार म्हणतो मी, मराठा समाजाची बाजू घेऊन विधान भवनात मांडत नाही. तर आम्ही सकल मराठा समाज नायगाव विधानसभेच्या माध्यमातून आमचा मराठा उमेदवार पाठवून आमच्या आरक्षणाची लढाई आम्ही स्वतः लढण्यासाठी आमचा उमेदवार पहिल्यांदा विधानसभात पाठवणार आहोत. याचा निर्धार, याची शपथ या ठिकाणी घेतलेले आहोत. फक्त मनोजदादा जरांगेची आम्ही वाट पाहत आहोत. हे कितीही मोठी सत्ता आमच्या पुढं जरी आली त्यांना आम्ही चितपट करून आमचा मराठा उमेदवार निवडून आणल्याशिवाय सोडणार नाही. ना काँग्रेस, ना बी जे पी, ना महाविकास आघाडी, ना विकास आघाडी, सगळ्या आघाड्या तिगाड्या बिगाड्या पाडून टाकून आम्ही आमचा एकच मराठा उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार या ठिकाणी केलेला आहे. याची शपथ या ठिकाणी आम्ही महादेवाच्या समोर घेतलेली आहे आणि ही ठिणगी समजावी. महाराष्ट्रभर आता दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा उभं करण्याचं नियोजन म्हणून दादांनी करावं. आम्ही कसं पाडून निवडून आणायचं हे आम्ही नियोजन करत आहोत. घरच्या भाकरी खाऊन आम्हाला एक रुपयाची गरज लागणार नाही, फक्त उमेदवार देण्याची व काळजी मात्र दादांनी करावी.
Tanaji Shevgaonkar, star Maharashtra news, Nanded.